वैभववाडी तालुक्यातील नापणे धबधबा येथे उभारण्यात आलेल्या राज्यातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन होणार आहे. उद्घाटनानंतर हा पूल अधिकृतरित्या पर्यटकांसाठी खुला केला जाईल. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री niteshrane यांच्या हस्ते उद्या बावीस जुलैला दुपारी दोन वाजता हे लोकार्पण करण्यात येणार आहे. सिंधुरत्न योजनेतून नव्याण्णव लाख रुपये निधी खर्च करून हा आकर्षक काचेचा पूल उभारण्यात आला आहे. सोशल मीडियावर या पुलाची माहिती व्हायरल झाल्यानंतर मोठ्या संख्येने पर्यटकांनी नापणे येथे गर्दी केली होती. मात्र काही काम शिल्लक असल्यामुळे प्रशासनाने गेल्या काही दिवसांपासून हा पूल बंद ठेवला होता. आता पुलाचे काम पूर्ण झाले असून उद्या उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला आहे. याप्रसंगी बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी, वैभववाडी तहसीलदार आणि अन्य पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या पुलामुळे नापणे धबधब्याच्या पर्यटन विकासाला चालना मिळणार असून पर्यटकांना एक अनोखा अनुभव घेता येणार आहे.